ज्या ठिकाणी तूर नाही त्या ठिकाणी सोयाबीन काढणीनंतर आता आपली कदाचित हरभरा पीक पेरायची लगबग सुरू झाली असेल. तसं पाहिलं तर हरभरा पीक हे आपल्यासाठी काही नवीन नाही, परंतु हरभरा पिकामध्ये जी हेक्टरी उत्पादन क्षमता आहे तेवढं उत्पादन आपल्या शेतात येतं का? रासायनिक खत, कीटकनाशक फवारून सुद्धा कृषी विद्यापीठ जेवढं सांगतात तेवढं उत्पादन आपल्या शेतात येत नसेल, तेवढं पिकत नसेल तर त्याला काय कारण आहे? याबाबत आपण कधी विचार केला का? शेतकरी बंधूंनो, उत्पादन कमी येण्याची अनेक कारणं आहेत, परंतु काही शेतकरी ती कारणं आणि त्यामागचं शास्त्र समजून न घेता जास्त उत्पादनासाठी रासायनिक खत, कीटकनाशक किंवा इतर निविष्ठांचा अतिवापर करतात आणि त्यामुळे साहजिकच त्यांचा लागवड खर्च वाढून जे निव्वळ उत्पन्न मात्र आहे ते कमी होतं. आणि असंच पुढे चालू राहिलं तर त्यामुळे उत्पादन खर्च तर वाढेल, शिवाय जमिनी सुद्धा निर्जीव होत जाते. त्यामुळे आज आपण सर्वात महत्त्वाचं तंत्र ज्याचा हरभरा पीक उत्पादनाशी डायरेक्ट संबंध आहे त्याबाबत चर्चा करू. बघा, हरभरा पिकाचं भरघोस उत्पादन येण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं हेक्टरी तीन लाख तेहतीस हजार झाडांची संख्या योग्य अंतरावर असणं, तरच उत्पादन भरघोस येतं. अन्यथा कितीही खतं दिली, कितीही कीटकनाशकांच्या फवारण्या केल्या, पाणी वेळेवर दिलं तरी अपेक्षित उत्पादन येत नाही. कदाचित आपण म्हणाल की आम्ही तर कृषी विद्यापीठाच्या शिफारसीनुसार हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणं पेरतो, म्हणजे हेक्टरी पाच लाख दाणे जमिनीमध्ये टाकतोय आणि त्या बॅगवर लिहिलेलं असतं की पंच्याऐंशी टक्के उगवण क्षमता आहे, म्हणजे कमीत कमी सव्वा चार लाख झाडे तिथे उगवतात आणि आपल्याला तर मात्र आवश्यकता असते तीन लाख तेहतीस हजार झाडांची. परंतु एक गोष्ट जर आपण बारकाईनं बघितली तर आपल्या लक्षात येईल, प्रत्यक्ष शेतावर सव्वा चार लाख एवढी झाडे संख्या असूनही काही ठिकाणी आपल्याला खाडे पडलेले दिसतात, तर काही ठिकाणी झाडांची जास्त संख्या असते. झाडे संख्या जर जास्त झाली तर झाडांची शाकीय वाढ मोठ्या प्रमाणात होते व त्याला पाहिजे तसे घाटे लागत नाही. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल की काही ठिकाणी जास्त झाडे संख्या असल्यामुळे त्याचा उत्पादनावर वाईट परिणाम होतो, तर काही ठिकाणी खाडे पडल्यामुळे रान खाली राहतं आणि त्यामुळे साहजिकच आपलं उत्पादन कमी येतं. शेतकरी बंधूंनो, जर आपल्या शेतात हरभऱ्याच्या झाडांची संख्या कमी जास्त असेल आणि इतर कोणतंही उत्पादन वाढीचं तंत्रज्ञान आपण वापरलं, कितीही कीड नियंत्रण केलं, अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तरीही अपेक्षित उत्पादन मिळत नाही. आता कदाचित आपल्याला प्रश्न पडला असेल की मग त्यासाठी काय करावं?
तर त्यासाठी सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे पेरणीपूर्वी बियाण्याची उगवण शक्ती तपासावी. त्यासाठी शंभर दाणे जमिनीत पेरायचे आणि त्यापैकी किती उगवले ते आपण पाहू शकता. हरभऱ्याचे दाणे पाण्यात भिजून ओल्या गोणपाटात सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि त्यापैकी किती दाणे उगवले हे आपण पाहू शकतो. ते जर पंच्याऐंशी टक्क्याच्या वर असेल तर बियाणं पेरणीसाठी योग्य आहे असं आपण समजू शकतो. त्यापेक्षा जर कमी असेल तर आपल्याला मात्र झाडांची संख्या कमी मिळेल किंवा काही ठिकाणी खाडे पडू शकतात. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हरभरा पिकामध्ये मर रोगामुळे मोठ्या प्रमाणात मर होऊन रान खाली राहतं, त्यामुळे उत्पादन आपलं घटतं. यावर्षी तर जास्त पाऊस झाल्यामुळे मर रोगाला कारणीभूत रायझोक्टोनिया आणि फिजारियम जे बुरशी आहेत ना, त्याला पोषक वातावरण आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की मर रोगाला प्रतिकारक्षम तसेच अधिक उत्पादकता असणाऱ्या नवीन संशोधित वाणाची आपण निवड करावी, जसं की सुपर जॅकी किंवा त्याला आपण म्हणतोय ए के जी चौदा झिरो दोन, पीडीकेव्ही कांचन, फुले विक्रम, अंकुरची चिराग, दप्तरी चोवीस इत्यादी वाणं मर रोगाला चांगल्या प्रमाणात प्रतिकारक्षम आहे. त्याचप्रमाणे आपलं हरभरा पीक मर रोगाला बळी पडू नये म्हणून ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया सुद्धा अवश्य करा आणि त्यासाठी प्रति किलो बियाण्यास पाच ग्रॅम ट्रायकोडर्माची आपल्याला बीज प्रक्रिया करायची. बरेच शेतकरी बीज प्रक्रिया न करता पेरणी करतात आणि मग मर रोगामुळे अनेक ठिकाणी खाडे पडतात. झाडांची संख्या योग्य अंतरावर मिळत नसल्यामुळे आपल्याला दिसते त्यांचं उत्पादन कमी येतं. आपल्या वाशिम जिल्ह्यात शेत बांधावरच्या प्रयोगशाळा मोठ्या प्रमाणात तयार झालेल्या आहेत. आपल्या गावाजवळ असणाऱ्या प्रयोगशाळेतून रास्त भावात आणि चांगल्या दर्जाचं ट्रायकोडर्मा आपल्याला मिळू शकतं. आपण त्या ठिकाणाहून ट्रायकोडर्मा आणू शकता आणि आपल्या हरभरा पिकाला त्याची बीज प्रक्रिया करू शकता. ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया केल्यानंतर बियाण्याला रायझोबियम व पी एस बी प्रत्येकी पंचवीस ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे जैविक खताची सुद्धा बीज प्रक्रिया करायची. झाडाचं मुख्य अन्न म्हणजे नत्र व स्फुरद याला स्थिरीकरण करून हरभरा पिकाला पुरवण्याचं काम हे जीवाणू करतात आणि त्यामुळे काय होतं की आपला रासायनिक खतावरील खर्च सुद्धा कमी होतो. शिवाय जे काय आपण रासायनिक खत आपल्या शेतामध्ये देता ते पुरेपूर आपल्या पिकाला लागू पडतं. तिसरं आणि अतिशय महत्त्वाचं तंत्र म्हणजे बीबीएफ यंत्राद्वारे उताराला आडवी पेरणी करावी. बीबीएफ यंत्राद्वारे पेरणी केली तर बियाणं योग्य अंतरावर आणि योग्य खोलीवर पडतं. आपल्याला बीबीएफ यंत्र कधी मिळालं नसेल तर हातानं टोकन करायचे यंत्र आहे, त्यानं सुद्धा योग्य अंतरावर बियाणं आपण ठेवू शकतो. शेतकरी मित्रांनो, एखाद्या वेळेस अवकाळी पाऊस येतो किंवा तुम्ही स्प्रिंकलरनं जेव्हा पाणी देता त्यावेळेस सुद्धा रान भिजवताना काही ठिकाणी जास्तीचं पाणी दिलं जातं आणि जास्तीचं पाणी झालं तर हरभरा पीक मर रोगाला बळी पडून त्या ठिकाणी परत खाली रान राहतं आणि ज्यामुळे उत्पादन कमी येतं. परंतु मात्र आपण बीबीएफने पेरणी केल्यामुळे ती जर जास्तीचं पाणी झालं ना तर ते झाडाजवळ न थांबता सरीमध्ये जातं आणि ते वरंब्यामध्ये परत साठवलं जातं ओलाव्याच्या स्वरूपात, यामुळे हरभरा पीक मर रोगाला बळी पडत नाही आणि झाडांची संख्या सुद्धा योग्य राखल्या जाते. आणखीन एक गोष्ट करायची की पेरणी करताना हलक्या जमिनीत हरभऱ्याच्या दोन ओळीतलं अंतर हे तीस सेंटीमीटर ठेवायचं, तर भारी जमिनीत हे पंचेचाळीस सेंटीमीटर ठेवायचं आणि दोन झाडातील जे अंतर आहे ना ते दहा सेंटीमीटर असावं, अशी कृषी विद्यापीठाची शिफारस आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे जर पाण्याची व्यवस्था असेल तर पाणी पेरणीपूर्वी दिलं आणि वापसा आल्यानंतर जर त्यावर पेरणी केली तर अधिक चांगलं. तसंच ट्रॅक्टरनं पेरणी करताना अनुभवी ड्रायव्हर मार्फत पेरणी करावी आणि पेरतेवेळी बियाणं पाच ते दहा सेंटीमीटर खोलीवर पडत आहे का नाही याची सुद्धा आपल्याला खात्री करायची. पेरणीसोबतच कृषी विद्यापीठाने शिफारस केल्याप्रमाणे पंचवीस किलो नत्र आणि पन्नास किलो स्फुरद आपल्याला प्रति हेक्टरी द्यायचा आहे. आता हे पंचवीस किलो नत्र आणि पन्नास किलो स्फुरद कसा द्यायचा, तर शेतकरी बंधूंनो, ही मात्रा देताना आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये कोणतं रासायनिक खत उपलब्ध आहे आणि त्या खताची किती मात्रा द्यावी जेणेकरून आपल्या हरभरा पिकाला पंचवीस किलो नत्र आणि पन्नास किलो स्फुरद मिळेल, हे कसं कॅल्क्युलेट करणार, तर त्यासाठी आपल्याला महाविस्तार हे ॲप मदत करेल. आपण महाविस्तार ॲपला हे विचारू शकता. महाराष्ट्र शासनाने आपल्यासाठी महाविस्तार ए I app आणलेलं आहे. माझी विनंती आहे की आपण जर ते डाउनलोड केलं नसेल तर आताच करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या पिकासंबंधी जे काही प्रश्न पडले असतील ते तुम्ही महाविस्तार ए आय ॲपला विचारू शकता. आता चौथी महत्त्वाची गोष्ट की ज्या ठिकाणी जास्त झाडे आहे त्याची विरळणी सुद्धा करायची. वीस पंचवीस दिवसांनी जर आपण विरळणी केली तर त्या हरभऱ्याची ओली किंवा वाळवून भाजी आपण विक्री करू शकतोय, त्यामधून आपल्याला त्या विरळणीचा खर्च सुद्धा निघू शकतोय. शहरात या भाजीला खूप चांगल्या प्रकारे डिमांड सुद्धा असते. शेवटची बाब म्हणजे ज्या ठिकाणी बियाणे न निघाल्यामुळे खाडे वाटत असेल तर त्या ठिकाणी काय करायचं की लगेच काय करायचं की त्या ठिकाणी एक दिवस आधी भिजून ठेवलेलं जे बियाणं आहे गोणपाटात बांधून ठेवायचं आणि ते फुगलेले बियाणे तिथे टोकून लावायचे, ज्यामुळे आपलं रान खाली राहणार नाही. शिवाय ओलवल्या बियाण्यामुळे पिकाचा कालावधी हा कमी जास्त राहणार नाही, म्हणजे त्यामध्ये गॅप राहणार नाही. शेतकरी बंधूंनो, आज आपण हरभरा पिकाच्या भरघोस उत्पादनासाठी एक अत्यंत महत्त्वाचं तंत्र पाहिलं. परत पुढच्या भागात भेटू नवीन माहितीसह. परंतु माझी आपल्याला विनंती आहे की नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा. Thank you so much. धन्यवाद.